ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पर्यटननगरी पाचगणी हादरली! मुंबईहून ड्रग्सचा शिरकाव, कोकेनसह 10 आरोपी अटकेत. शांत आणि निसर्गरम्य पर्यटन नगरी म्हणून ओळखली जाणारी पाचगणी आता ड्रग्ज रॅकेटमुळे हादरली आहे. सातारा स्थानिक गुन्हे शाखा आणि पाचगणी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत मुंबईतील 10 आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत 5 लाख रुपयांचे कोकेन सदृश अंमली पदार्थ आणि 42,85,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेली पाचगणी हिरवेगार वातावरण, शांतता आणि थंड हवामानासाठी ओळखली जाणारी पर्यटन नगरी आता ड्रग्ज माफियांच्या विळख्यात सापडल्याचं स्पष्ट झालं आहे. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थाविरोधी मोहीम अधिक तीव्र करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर ही मोठी कारवाई करण्यात आली. 17 डिसेंबर 2025 रोजी पाचगणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांना घाटजाई मंदिर परिसरात कोकेन विक्रीसाठी काही संशयित येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती.